हॅलो, नमस्कार. मी मोनिका, Smitu and Ridhuchi mamma या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर आजचं जे रुटीन आहे ते मॉर्निंगपासून शेअर न करता आत्ता बरोबर वाजलेले आहे, इथं घड्याळ तर बंद आहे, सेल आणायचं आहे, पण आता 2 वाजलेले आहेत आणि आता आम्ही जात आहोत स्मितूच्या बड्डेची शॉपिंग करायला. दिवसावर आजच आहे त्याचा बड्डे आणि आजच शॉपिंग करायला निघालो. तर आता स्मितूसाठी गिफ्ट आणायचं आहे, तर ते काय आहे व्हिडिओ स्किप न करता बघा, व्हिडिओ कंटिन्यू करा म्हणजे तुम्हाला कळेल. तर चला, मीही तुम्हाला घेऊन जाते गडचिरोलीच्या मार्केटमध्ये. आजपर्यंत तुम्ही इव्हनिंग टायमिंगला बघितलं, पण आता दुपारच्या वेळी दाखवते. तर चला.
तर ना मी आलेली होती गडचिरोलीच्या मार्केटमध्ये आणि हे जे मार्केट लाईन आहे ना ही रोडच्या आतमधल्या बाजूला आहे. तर आसपासचे जर कोणी माझे व्ह्युअर्स असेल, माझ्या ताई असेल, तर त्यांना हे गोष्ट माहीतच असेल की हे जे दुकान लाईन आहे ही आतमधल्या साईडला आहे, रोडवर नाही आहे. तर ह्या दुकानामध्ये ना फुलं भंडार आहे, प्लस बाजूला पूजा भंडार आहे. तर या दुकानामध्ये ना पानं, फुलं किंवा मग डेकोरेशनचं आर्टिफिशियल जेवढं काही साहित्य लागत असेल, डिस्पोजल वाट्या, प्लेटा, चम्मच, ह्या सगळ्या गोष्टी मिळून जाते. आणि इथे मग बड्डेचं पण सगळं सामान मिळून जाते, बलून्स वगैरे A to Z सगळ्या वस्तू, कुठेच जावं लागत नाही. त्याच्यामुळे म्हटलं हे दुकान सगळ्यात बेस्ट आहे, कारण ना आता ऊन जी आहे ती खूप वाढलेली आहे आणि मुलं घेऊन ना प्रत्येक दुकानासमोर गाडी थांबवा, उतरा चढा, उतरा चढा, ह्या गोष्टी खूप हेक्टिक होत्या. आणि आजच्या आजच सगळं काही आहे. आम्ही गावाला गेलो होतो, त्याच्यामुळे ना सगळं शेड्यूल बदललं, नाहीतर मग मी आदल्या दिवशी ह्या गोष्टी प्रिपेअर्ड करून ठेवते. तर तिथे सगळं काही सामान वगैरे घेऊन झालं आणि नंतर आलो स्मितूसाठी सायकल बघायला. खूप दिवसाची इच्छा होती, मागच्याच वर्षी घ्यायचं होतं, पण त्याचं असं आहे की सायकल मिळाली तर इकडे तिकडे पळायचं, मग गायबच राहायचं, मग मम्मी शोधायला येईन, पप्पा शोधायला येईन, तेव्हा घरी यायचं. आणि मुलांबरोबर मुलं ना एरिया तिकडल्या तिकडे राहते, त्याच्यामुळे ना रिद्धू छोटा असल्यामुळे त्याला मागच्या वर्षी सायकल जी आहे ती कॅन्सल केली आणि मग कशीबशी त्याने जे जुनी सायकल आहे ती चालवली एक वर्ष. आणि मग त्याला ते टोंगडे वगैरे लागायचे सायकलला, त्याच्यामुळे ना मग तो आजूबाजूच्या मुलांच्या सायकली चालवायच्या. तर म्हटलं यावर्षी त्याला व्यवस्थित अशी होईल, 2-3 वर्ष टिकन अशी थोडीशी मोठ्या साईजमध्ये सायकल घेऊन दिली आणि त्याला व्यवस्थित चालवता पण येत आहे. म्हणजे त्याला चालवून पकडून, हात पकडून वगैरे शिकवायची गरज पडली नाही, कारण तो ट्रेन झाला होता. छोटी तर त्याला यायचीच, पण ह्याच्या साईजची सायकल आहे ना ही बाजूबाजूच्या मुलांची तो चालवून शिकून गेला, त्याच्यामुळे त्याला घेऊनच द्यावी लागली.
तर ना 1 ते 1.5 तास जो आहे तो गेला मार्केटमध्ये. आता हे घेऊन आलेले आहे मार्केटमधून पिशवी भरून. तर याच्यात सगळं जे काही आहे ना फक्त अगरबत्त्या एक्स्ट्रा आहे, बाकी सगळं स्मितूच्या बड्डेचं. तर आता पटापट बड्डेची तयारी करते सगळं. तर आता जलेबी आणि जो फरसाण आहे ना तो विकतच आणला, कारण गावावरून कालच आली त्याच्यामुळं काही वेळ नाही आहे, का नाही तर मी घरीच बनवत असते सगळ्या गोष्टी. तर आता समोसे न सांगताना घरी बनवणार आहे आलू बोंडे, त्याच्यासाठी मी लावून गेलेली होती कुकरमध्ये आलू. तर आता पटापट सगळं प्रिपरेशन करून घेते आणि तुम्हाला ही रेसिपी शेअर करते आलू बोंडेची.
ही जी रेसिपी आहे ना मी खूप दिवसातून बनवली, तरी पण एकदम परफेक्ट झाली, एकदम सोपी सिंपल साधी अशी ही रेसिपी आहे. तर एका कटोऱ्यामध्ये ना 2 ते 3 वाट्या मी छान असं बेसन घेऊन घेतलं. घरगुती डाळीचं बेसन आहे त्याच्यामुळे काही प्रॉब्लेम येत नाही. त्याच्यामध्ये मीठ, धने पावडर, जिरे पावडर असेल तेही आपण टाकू शकतो, हळद आणि तिखट टाकली आणि बेसनचं आहे त्याच्यामुळे ओवा जो आहे ना तो क्रश करून टाकला. कधीही बेसनचं जर आपण बनवत असेल ना त्याच्यामध्ये ओवा जर टाकला तर तो पचनासाठी खूप छान असतो, नाही तर बेसन वगैरे कुणाला पचत नाही, गॅसेस वगैरे प्रॉब्लेम होतो. आणि थोडं थोडं पाणी टाकून ना याला छान असं बॅटर जे आहे ते घट्ट करायचं, कधी पण पातळ न करता घट्टसर ठेवायचं आणि वाटलं तर मग पातळ करायचं, नाही तर पहिले जे आपण जेव्हा बनवतो तेव्हा थोडं घट्ट ठेवलं ना तर एकदम परफेक्ट बनते. माझ्या हाताने थोडं पतलं झालं होतं, मग मी अर्धा वाटी परत याच्यामध्ये बेसन ॲड केलं आणि ते सगळ्या याच्यासाठी होऊन गेलं. तर त्याच्यानंतर आलू जे आहे ते मी आधीच बॉईल करून ठेवले होते. तर आता मी त्याला सगळे मॅश करून घेत आहे. पोटॅटो मॅशर असेल त्याने करू शकता किंवा मग हाताने तर एकदम छान होते, किंवा मग वाटीने ग्लासाने वगैरे पण आपण करू शकतो. तर ते सगळं मी करून घेतलं आणि त्याच्यानंतर इथे ठेवलेलं आहे तडका द्यायसाठी. तर तेल गरम करतपर्यंत म्हटलं सांबार बाकी राहिलेला होता, कांदा मिरची ह्या सगळ्या गोष्टी मी कापून घेतल्या, पण सांबार बाकी होता म्हणून म्हटलं चला सांबार कट करून घेते, जेणेकरून ना वरून सोडायला पटकन बरं होते. आणि इथे सगळ्यात मोठी जी चूक झाली ती म्हणजे मला बेसन न कांदा टमाटर मटर जे आपण वाटाण्याचे दाणे टाकतो ना तेव्हाच टाकायला पाहिजे होतं, तर तेव्हा ना विसरून गेली आणि नंतर मग मी केलं कसं तरी ॲडजस्ट. तर व्हिडिओ स्किप न करता बघा, म्हणजेच तुम्हाला माझं जे काही मी जुगाड लावलेला आहे या रेसिपीला बिघडता न बिघडता कशी सुधरवली हे तुम्हालाही शिकायला मिळेल, किंवा कोणी कोणी जर विसरत असेल तर नक्की तुम्हीही ही गोष्ट ट्राय करू शकता. तर साधी सिंपल लसणाच्या किडल्या टाकल्या आहे ठेचून, जिरं मोहरीचा तडका दिला, त्याच्यामध्ये कांदे टाकले आहे, मिरची पण सोबतच टाकले जेणेकरून छान असे तडतडून जाईल. नंतर मटर टाकले आहे आणि थोडेसे ना 2-4 चम्मच, छोट्या चम्मचनी जिरे नाही धने टाकलेले आहे. जिरे तर फोडणीतच टाकले. नंतर त्याच्यात आपले ठरलेले बेसिक मसाले जे की धना पावडर, जिरा पावडर, गरम मसाला, हळद, तिखट आणि मीठ एवढं टाकलेलं आहे. जेवढं जास्त याच्यामध्ये आपण फ्लेवरफुल मसाले टाकू तेवढी जास्त ही चटणी चवीला बनते. आणि याच्यामध्ये गरम मसाला अवश्य टाका, कुठलाही मसाला न टाकला तरी चालेल, पण गरम मसाला, धनिया पावडर नक्की टाका, खूप छान मस्त चव येते. आणि कढीपत्ता अवश्य टाका, मी थोडंसं टाकलेलं आहे. आपल्या घरचं जे झाड आहे ना, बारीक बारीक पानं आहेत त्याला, तर मिरचीसोबत टाकलं, त्याच्यामुळे ते जास्त काही उमटून दिसलेलं नाही आहे व्हिडिओमध्ये, पण मी याच्यामध्ये ॲड केला. टेस्टला तेवढं उतरलं नाही चवीला, पण ॲड केला आहे मी. आणि एवढं झालं, आलू वगैरे टाकून छान अशी चटणी मिक्स करून घेतली. आणि मग लक्षात आलं की बेसन याच्यामध्ये राहून गेलं, तर बेसन असं छान खरपूस भाजून घेतलं आणि वरून सोडून परत त्याला छान असं मिक्स केलं. खूप छान ते चटणी जी आहे ना ती बनवून रेडी झाली. असं कुठेच बिघडल्यासारखं वाटलं नाही. फक्त एवढंच की फिरवायला ना खूप त्रास झाला, म्हणून आधीच टाकलं असतं तर व्यवस्थित झालं असतं. त्याच्यानंतर छान असे तेलाचा हात घेऊन गोळे बनवून घेतले आणि बॅटर तर रेडीच होतं. गोळे बनवतपर्यंत तेलही कमी गॅसवर ठेवून दिलं, जेणेकरून आपला टाईम जो आहे तो वाचेल. कारण एकाच दिवशी सगळ्या गोष्टी म्हटलं ना मग, आणि करणारी जर मी एकटी म्हटलं तर खूप गोंधळ होतो. प्लस रिदू खूप उशिरा झोपला, मार्केटमध्ये गेलं असल्यामुळे, म्हणून खूप छान झालं. नाहीतर हे तर आहेच घरी, त्यांचंही डेकोरेशन तिकडे चालूच होतं. ती क्लिप वगैरे इथे जोडलेली नाही आहे, पण ते त्यांचं चालू होतं. आणि मला एक थोडंसं एकट्यातनं कमी होऊन जाते हे जेव्हा मदतीला लागते तेव्हा. तर इथे बघू शकता ना, कुठे चिपकले नाही किंवा कुठेच साईज बदलला नाही, शेपही बदलला नाही, जसे विकतचे असते तसे एकदम परफेक्ट बनलेले आहे आणि खूप छान चवीला एकदम रुचकर बनले आणि प्रत्येकाला पुरून उरले असे झाले. तर तुम्हीही नक्की ट्राय करा. खूप साधी, सिंपल आणि विकतचं आणून लोकांना देण्यापेक्षा ना हे तरी मला बेस्ट वाटते घरी बनवलेलं. तर इथे बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने डेकोरेशन केलं. जी बड्डेची पट्टी आहे ना हॅपी बड्डेवाली, ती गोल्डनमध्ये घेतली, कारण आपली भिंत होती ती पर्पल आणि रेड बघितलं होतं, मग ते त्याच्यातच मिक्सअप होऊन गेलं असतं आणि दिसून नसतं पडलं. त्याच्यामुळे थोडेफार बलून्स वगैरे लावले आहे, कारण पेंटिंग झालेली आहे ना, तर पूर्ण ते बलून्सचं आपण जो डुप्लिकेटवाला लावतो ना इकडून तिकडून जे चिपकणेवाला असतो ना, तो पूर्ण जेव्हा काढतो ना ते बलून सहितच निघते. आणि माझी तयारी बाकी होती, मुलांचा तिकडे गोंधळ झालेला होता. तर इथे बघू शकता साडी घातलेली आहे. आत्ता बहिणीच्या घरी जेव्हा बारसं झालं ना तिच्याकडली ही साडी, आणि आत्ता मी गावाला गेली तेव्हा जाऊबाईंनी हे ब्लाऊज शिवून दिलं. म्हटलं चला पहिल्या वेळेसच मी आता घालून घेते. असं असते ना, ब्लाऊज रेडी असलं की आपल्यालाही घालण्याची उत्सुकता असते. जर आपल्या घरी कोणता कार्यक्रम आहे तर तेच आपल्याला पहिल्यांदा घालूशा वाटते. तर मग मी तीच साडी वेअर केली. आणि इथे बघू शकता आमच्या स्मितूची सायकल.
तर ना घरात कोणतीही वस्तू आली, छोटी असो मोठी असो, भलेही ती कितीही छोटी असो, पण त्या वस्तूची आपण लक्ष्मी समजून पूजा करायला पाहिजे. तर सायकलसुद्धा ही एक आपल्या घरी आलेली वस्तू आहे. इलेक्ट्रॉनिक नसेल किंवा कुठलीही महागडी वस्तू नसेल तरी पण ती जरी 5,000ची 4,000ची जरी असेल ना, 4,500ला बसली ती सायकल, तरी त्या वस्तूची आपण लक्ष्मी समजून पूजा करायला पाहिजे. तर मग म्हटलं बड्डे सेलिब्रेशन व्हायच्या आधीच आपण सायकलची पूजा करूया. मुलंही आहे छान आणि मग बड्डे सेलिब्रेशन केलं की तेच असते मुलांचं, प्लेटा वाढायचं, खायचं, सांडवायचं, उबडायचं किंवा मग असतेच मुलांचं एकत्र जमा झाले की. त्याच्यामुळे म्हटलं हे गोष्ट आपली राहून जाईल म्हणून आधी करून घेतली आणि त्याच्यानंतर आम्ही बड्डे सेलिब्रेशन केला. तर घरच्या घरीच केला. आत्ताच गावाकडून आली, सगळ्यांच्या भेटीगाठी झाल्या, त्याच्यामुळे कुणी आलं नाही. आणि रिधूच्या वेळेस करायचा विचार आहे, अजून पक्कं नाही आहे, तर बघू, कारण करायला कोणी नसते ना तेव्हा मग असं वाटते की थोडंसं शॉर्टकटच केलेलं बरं. तरी व्हिडिओमध्ये बघा तुम्ही, एक साईडची मुलगी आली आणि ती जी आहे ना ती नेहमी मला मदतीसाठी येत असते. जेव्हा हे मुलांची गडबड असते तेव्हा प्लेटा सर्व करायसाठी किंवा मग प्लेटामध्ये सगळं काढून द्यायसाठी ना ती न सांगता येते वहिनी वहिनी करत किचनमध्ये आणि ती पण मला खूप छान मदत करू लागते. ती माझे व्हिडिओ बघते, तर तिला व्हिडिओच्या माध्यमातून खूप खूप आभारी आहे मी तिची, खरंच खूप मनापासून thank you. तर ही आहे ती आणि असंच दोघी मिळून केलं आम्ही. बाकी प्रिपरेशन तर सगळं काही ओकेच होतं, फक्त प्लेटा वगैरे द्यायच्या बाकी असते. त्या मुलांच्या गोंधळामध्ये ना कुणीतरी एक मदतीला हवं असते. तर कसं वाटलं तुम्हाला माझं हे बड्डेचं सेलिब्रेशन प्लस बड्डेसाठी सकाळपासूनची धावपळ, कमेंट करून नक्की सांगा. तर ना मुलं जशी जशी मोठी होतात त्यांना काहीच सांगावं लागत नाही. स्मितूनी आमच्या केक कट केला छान, पप्पालाही चारून दिला, मलाही चारून दिला. आणि मुलांचं असते ना मग काकू मला हे द्या, काका मला हे द्या. आणि इकडे बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये, तर म्हटलं चला प्लेटमध्ये सगळ्यांना देऊन कट करून घेते, कारण मग इथेच देण्या देण्यामध्ये ना मग ते खूप मुलं गोंधळ करतात आणि म्हणजे असे सांभाळता सांभाळत नाही आणि एकत्र झाले की आणि आपल्या घरी ते पाहुणे म्हणून येतात, मग त्यांनाही ओरडायचं कसं हाही प्रश्न पडतो. तर सगळ्यांना असा केक जो आहे तो प्लेटमध्येच मी दिला आणि त्याच्यावर होते ओरिओ बिस्किट, त्याच्यासाठी ते मुलांची ना खूप गोंधळ सुरू झालेला होता. त्याच्यानंतर ना व्हिडिओ काही घेतलेला नाही. मग नंतर सगळं मुलं गेले, सगळं काही उचल वाचल, सांड उबळ सगळं उचल वाचल झालं. आणि नंतर इकडे बघू शकता बाबांचा माझ्या फोन आला होता, व्हिडिओ कॉल. माझा पिल्लू छोटावाला कानाला लावून बोलत होता व्हिडिओ कॉल. तर ते स्मितूने त्याच्यासाठी शूट केलं आणि नंतर मितूचं चालू होतं, मम्मी माझे गिफ्ट कधी ओपन करायचं. जरी त्या गिफ्टच्या अंदर पेन असो, पेन्सिल असो, पण मुलांना एक असते ना, आपले गिफ्ट कधी ओपन करायचे. आणि त्याला म्हटलं व्यवस्थित मी काढून देते, पण त्याचं असं असते, मम्मी माझे गिफ्ट आहे मीच ओपन करणार. तर त्याने छान अशी गिफ्ट ओपन केले. गिफ्टमध्ये काय काय आलं तर ते मी ओरलीच सांगते, एवढं काही म्हणजे हे नाही आहे, मोठा व्हिडिओ होऊन जाईल त्याच्यासाठी. तर पाऊचेस किंवा मग कलर पेन्सिल, कलर चे क्रेयॉन, पेन्सिल प्लस अजून स्केल, ह्या सगळ्या गोष्टी ज्या यूजफुल असतात मुलांना छोट्या, त्या सगळ्या आल्या. आणि बाकी एनवेलपमध्ये ना 550 रुपये आले पूर्ण मिळून. तर असं झालं आमचं छोटंसं छान असं बड्डे सेलिब्रेशन. तर तुम्हाला आजचा व्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्लॉगसोबत. तोपर्यंत सर्वांना बाय बाय. श्री स्वामी समर्थ.